अर्थसंकल्प महाराष्ट्र बजेट दोन हजार चोवीसमध्ये शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये देण्याची घोषणा करण्यात आली होती. पण सध्या सगळीकडे लाडकी बहीण आणि लाडका भाऊ योजनेचं या ठिकाणी धुरळा चालू आहे. या धुरळ्यात अर्थसंकल्पात जाहीर केलेल्या एका महत्त्वाच्या घोषणेकडे सरकार दुर्लक्ष करत आहे. ही घोषणा म्हणजे कापूस आणि सोयाबीनला जाहीर झालेली हेक्टरी पाच हजार रुपये मदत. ॲग्रोवन न्यूजच्या माहितीनुसार मग सरकारने अर्थसंकल्पात कापूस आणि सोयाबीनला दोन हेक्टरच्या मर्यादेत हेक्टरी पाच हजार रुपये मदत जाहीर केली. पण लाडकी बहीण योजनेविषयी आतापर्यंत पाच ते सहा जी आर काढणाऱ्या सरकारने या मदतीचा साधा एकही जी आर काढलेला नाही. जी आर आला नसल्याने सरकार ही मदत कशी देणार याविषयी अजून अनेक प्रश्न शेतकऱ्यांकडे आहेत. सरकारने एका शेतकऱ्याला दोन हेक्टरच्या मर्यादेत कापूस आणि सोयाबीनला पाच हजार रुपयाची मदत देणार असल्याचं जाहीर केलं होतं. आता लोकसभा निवडणुकासुद्धा झालेल्या आहेत. शेतकऱ्यांना प्रत्येकी पाच हजार रुपये या ठिकाणी कधी मिळणार, शेतकरी प्रतीक्षेमध्ये आहेत. पण कापूस आणि सोयाबीन ही दोन्ही पिके घेणाऱ्या शेतकऱ्यांना कापसाला दोन हेक्टरसाठी आणि सोयाबीनला दोन हेक्टरसाठी असे चार हेक्टरी मदत मिळणार की केवळ कापूस किंवा सोयाबीनला दोन हेक्टरचीच मदत असणार, असा प्रश्नसुद्धा शेतकऱ्यांना पडलेला आहे. आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे ती सोयाबीनला हेक्टरी पाच हजार रुपये मिळण्याची. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.